त्यांनी आता सुतोवाच केलेलं आहे, हीच योग्य वेळ आहे. पाऊस प्रचंड पडलेला आहे आणि त्यामुळं दुष्काळ जाहीर करून दुष्काळाचे असलेले स्थायी आदेश याप्रमाणे कार्यवाही सुरू केली पाहिजे. पहिलं काम काय केलं पाहिजे? पहिलं काम आपल्या सर्वांचे पंचनामे सुरू केले पाहिजे. अहो मित्रांनो, आज प्रचंड पाऊस पडल्यामुळं आसमानी संकट आलेलं आहे. आमच्या शेतकरी बळीराजाला आसमानी संकटाला तोंड देण्याचं काम करावं लागतं. पण अपेक्षा या सरकारकडून एवढीच आहे की ही सुलतानी संकट आणू नका. सुलतानी संकट आणू नकाचा अर्थ एवढाच की आता ज्या सरकारला आपलं जनता जनार्दन मायबाप सरकार म्हणतं त्याची अनुभूती यायला पाहिजे. सरसकट पंचनामे सुरू करा, चेहरे बघून पंचनामे करू नका. त्याचबरोबर कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफी द्या. त्याचबरोबर जे जे लोकांना आश्वासन तुम्ही दिले की आम्ही तुम्हाला हमी भाव देऊ, कापसाला दहा हजार रुपये, तुरीला दहा सात हजार रुपये, कांद्याला भाव वाढ मिळेल, आज या पद्धतीच्या खर्चावर आधारित शेतीमालाला भाव देऊ असं मोदी सरकारने बोलले होते. या सगळ्या विचारांनी त्यांना सत्तेवर बसण्याची संधी जनतेने दिलेली आहे. आता आश्वासनांचा विसर पडण्याचं काम झालंय आणि म्हणून हमी भाव दिले पाहिजे. ज्या ज्या गोष्टींची कबुली केली होती त्या कबुल्या पूर्ण केल्या पाहिजे.